जे कोणी मला या टायरातून बाहेर काढेल त्याला मी भरपूर सोनं देणार आणि त्याची आयुष्यभर गुलामी करणार आणि त्याचा पिछा नाही सोडणार. हा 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 हा. हे पोरं माझ्याकडेच यायला लागलेत. आता ह्या पोरांनी जर टायर उचललं तर मी त्यांचा पिछा नाही सोडणार. मी त्यांच्या मागे मागे त्यांच्या सोबत त्यांच्या घरी जाणार. हा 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 हा.
हा शेळी घेऊन चालला, चला आपण त्याला त्रास दे. कुठे घेऊन आणली शेळी?
ए, लांबनं बोला, शिळीला हात लावू नका. हा.
कुठं आणली?
हा, आणू द्या कुठनं, जावा खेळा जावा तुम्ही.
आम्हाला खेळायचंय,
ए, त्याला काय येणार शिळी? अरे माय शिळी,
आम्हाला खेळायचंय.
शिळी गेली शिळी.
जाऊ दे शेळी गेली. टायर पडला, चला आणू. वीस सेकंद, 20 सेकंद. टायर गावला. अरे विचित्र टायर आहे. पहिल्यांदा बघायला लागलो टायर हा कसला स्मूथ आहे, हाय ना? ए, सोडा, माझा टायर, माझा टायर, सोडा, सोडा, माझा टायर मला भेटलाय. सोडा, माझा आहे, माझं. हे थांबा, भांडण करायला नको. एक एक राऊंड घेऊ सगळ्यांना. इकडं आला, पहिला राऊंड मी घेतो. पहिला राऊंड माझा, सोड पूर्वी सोड. पहिला राऊंड माझा, मला गावलाय, मला माझा आहे. पहिला राऊंड माझा, सोड. धर पूर्वी तुला
2 3 स्टार्ट.
देतो टायर, पण मला एक एक टायर पाहिजे बघ.
मला टायरात आजाद केलं. लय दिवसाचे या टायरात होते मी. आता ह्यांच्या माग जाणार आणि ह्यांच्या बरोबर ह्यांच्या घरात राहणार. हा, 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 हा. आता मी ह्यांच्या बरोबर ह्यांच्या मागच जाणार. या पोरांनी मला आजाद केले. आता या पोरांचा पिछा नाही सोडणार मी. हा, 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 हा. या पोरांबरोबरच राहणार आता मी. हा, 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 हा. हा, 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 हा.
अरे कुणाचे तर हसण्याचा आवाज यायला लागला.
मी आता या पोरांचा पिछा नाही सोडणार.
काय आलंय, काय? अरे ते गोल्डन कलरच आहे की. ए, अरे हसतंय ती. काय पण कुठून आलाय? अरे टायर कुठून आलाय तुम्ही? ए घे टाकून टायर. टायर काढ इकडं.
मी तुम्हाला सोनं द्यायला आले.
तेवढं. ए अरे ती सोनं द्यायला आली, सोनं द्यायला आली म्हणते ती.
मी गोल्डन भूत आहे.
गोल्डन Bhoot आहे म्हणते ती.
मी तुम्हाला सोनं द्यायला आले.
आणि सोनं कुठं आहे?
मी ती जादू आणणार, पण त्याच्यासाठी एक अट मान्य करावं लागल.
जादू ना काय?
मी तुमच्या घरात राहणार.
ए घरात कसं काय राहणार? तू कुठं होती राहायला?
मी त्या टायरामध्ये होते.
ह्या टायर मध्ये होती ह्या.
हा,
आणि हिला टायर मधून बाहेर कसं काय आली तू?
या पोरांनी ते टायर उचलला आणि मला आजाद केलं.
तुम्ही कशाला टायर उचलणार? कोणी उचलला टायर?
ह्यानं पहिल्यांदा उचलला.
पण जाऊ दे, ती सोनं देते आपल्याला बघायचंय.
हा, हा,
तिने जर मला माझी मला तू जर सोनं हे टायरात
आली, आली, आली.
हा.
बसली, तू जर मला सोन्याची चेन करून दिली ना तर मग मी तुला राहायला जागा नाही देणार.
आधी मला घरात जागा द्यायची.
चालतंय, चल घरात. ए नाही नाही, आधी चेन. यांनी फसवलं तर आपल्याला. तुम्ही सांगा काय पाहिजे?
मी भूत आहे.
चैन
काय तुला काय चेन? मला काय द्या चेन द्यायला तिला मला चेन सगळी म्हणा तिला चेन दिली तर आपण
धर तुला इकडे गोल्डन.
चैन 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 चैन.
चेन दिली तरच. तिने जर आपल्याला चेन दिली ना तरच म्हणायची आपली गुलाम आहे. कारण का तुम्ही सोडा, कुणी बाहेर काढलेलं हिला?
तू चेष्टा करते काय?
हिला हिला म्हणावं माझ्या गळ्यात चेन आणून दाखव म्हणावं.
कुणाला दाखव.
चेन माझ्या गळ्यात जर चेन आणली तर मग ए परी थांबा इथे, इकडे तू सोना इकडे थांबा तुम्ही.
हा.
हो, हिनं जर माझ्या गळ्यात जर चेन आणून दिली तर हिला आपण सांभाळायचं, नाही हिला आपण हायच फिरशे टायरात. आम्ही फिरशे टायरात कोंबणार तुला. जर मला चेन नाही दिली तर तू टायरात जाणार का? ए इकडे.
आणि मी जर सोन्याची चैन दिली तर मला पाहिजे ते खायला द्यावं लागेल.
हा पाहिजे ती देतो, पण हिनं मला चेन दिली पाहिजे. आणि जर चेन नाही दिली तर माघारी टायरात जाणार का? हा, चला मग.
हा,
हा, चला दे टायर चेन बघू. हा
आता बघ तुझ्या गळ्यात चेन आणते.
ए अरे चेन आली माझ्या गळ्यात. काय पण कर,
हा, आता मला खायला पाहिजे.
आम्हाला काय तर आणून दाखव आता.
काय पाहिजे तुला खायला?
मला गोळ्या पाहिजे कुरकुऱ्या.
ए गोल्या गोल्या पाहिजे तिला. चला चला आतमध्ये, आतमध्ये चला, चला आतमध्ये.
माझी चेन दे मग बापा.
नाही नाही, चला आतमध्ये चला. राहू दे चप्पल. ए थांब, तुला गोल्या काय? तू काय म्हणली?
मी काय म्हणलं होत, मी तुला चेन देणार, पण मला पाहिजे ती खायला द्यावं लागल तुला.
काय
दरवाजा लावून घेतला काय? उघड. आ, आ.
हे हो की इथं आहे हुयू. ए चेन नाही देणार मी आता.
मला गोल्या, मला आता मी तुझा गोल्या घेऊन जाणार मग.
आता ही चेन माझी झाली या. ए चेन देऊन टाकायची नाही तर तिला गोल्यांनी तू म्हणायला लागली ती.
मी तुला काय म्हणलं होत?
ए
काय म्हणलं होतं मी तुला? मला पाहिजे ती खायला द्यावं लागेल.
तू पाहिजे ती मला वाटतं तू काहीतरी खायला मागशील, पण तू पोरं मागायला लागली या.
तुला मी बोलले होते मी चैन देणार, पण
हा हा काय
पप्पा तुझी तुझी चेन देऊन टाका.
अरे मग चेन दिल्यावर मग मला
राहू दे, मी आपण दुसरी करू तुम्हाला.
ए इकडं आली. ओ शपथ.
दे लवकर गोल्या मला खायला.
ए गोल्या लागा ती चेन दी म्हणायला लागली गोल्या. हा
तिला देऊन टाका चेन, आपण दुसरी करू.
पकडलं मला, पकडलं.
सोड.
दे लवकर.
सर खाली चाल, खाली चाल, खाली चाल लवकर तुम्ही खाली चाल, सगळी खाली चाला. पूर्वी काय करायचं आता? चेन माहेर मागायला लागली या.
देऊ नका, नका देऊ.
हा देऊन टाकतो की अगं. अगं मग ती गोल्याला तुम्हाला खाती म्हणती.
आपण दारच बंद करा, उघडायचं.
ए आपण एक काम करू आयुष्य, घरातनं बाहेर जायला नको. हा ऐक गोल्या, घरातनं बाहेर जायला नको आपल्याला, इथंच थांबा आपण. थांबा ए थांबा, गेली या तुम्ही एक मिनिट. हा थांबा.
हे यार, कोणच नाही की. हे बाहेर भूत आहे का रे? नाही ना? कुठे गेली या? तुम्हाला आवाज आलता काय? ए चल चल, ए चला बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला. कुठं कुठे गेली या? ए आली आली. गोल्या गोल्या कुठे आहे? गोल्या कुठे? गोल्या कुठे? गोल्याला बघ. गोल्या नाही तर गोल्या गेलाय. गोल्याला गोल्या मागलं, गोल्या मागलं, माझ्या गोल्या मागलं. ए, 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 थांब, तुला चेन मागायची, तू चेन दिल्यावर जाणार का?
तू चेन घेतली आता मला गोळ्या दे.
गोल्या कुठनं देऊ मी? ए ए लागा गोल्या, गोल्या गोल्याला लपवा, गोल्याला सगळीजण ऍड करा. गोल्याला आपल्या मागे लपवा. गोल्या नाही नाही, ए सगळीजण गोल्या कुठे? गोल्या ए मला घेऊन चालली, चला. अयो.